नमस्कार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना आजच्या शिवराज्य अभिषेक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपणा सर्वांचे मित्र, केशवनगरमधील एक दानशूर असं व्यक्तिमत्व, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे केशवनगर भागातील नेते, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे नेते देवेंद्र भाऊ भाट यांच्या वाढदिवसाच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित आपणा सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार चेतन दादा तुपे पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर. मी आता व्यासपीठ एवढं मोठं आहे की मी सगळ्यांचे नामोल्लेख करू शकत नाही. आणि समोर बसलेले देवाभाऊवर प्रेम करणारे सर्व या केशवनगर आणि पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी, खरं तर मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी सर्वप्रथम टाळ्या वाजवून देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा द्याव्यात. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने देवाभाऊंबद्दल बोलायचं म्हटलं तर केशवनगर आणि या एकूणच मुंढवा केशवनगर असेल, पंचक्रोशीमध्ये अनेक लोक सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनतेची सेवा करत असतात. परंतु हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, अतिशय दानशूरपणे हे स्वखर्चानं अनेक समाजातील विविध घटकांसाठी, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, शालेय शिक्षणासाठी असेल, असे अनेक माध्यमातून ते या समाजोपयोगी कार्य करत असतात. आणि हे सर्व काम करत असताना बँकेच्या माध्यमातून संचालक म्हणून ते चांगल्या प्रकारे काम करतात आणि म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारी ही एवढी मोठी जनता या ठिकाणी उपस्थित झाली. आणि त्यामुळं देवाभाऊ, मला या वाढदिवसाच्या निमित्त मी काही तुम्हाला शुभेच्छा द्यायला काही घेऊन आलो नाही, पण मी एक चांगल्या शुभेच्छा तुम्हाला देतो की आज ही समोरची सगळी गर्दी आणि तुमच्यावर प्रेम करणारा हा वर्ग पाहून महानगरपालिकेचं तुमचं नगरसेवक पद आणि तुमच्यामध्ये फक्त आता एका तिकिटाचं अंतर आहे, असं या निमित्ताने म्हणायला हरकत नाही. तर असो, मी या निमित्ताने देवाभाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून या केशवनगर आणि या पंचक्रोशीतील सगळ्यांची सेवा घडो, असंच मी या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.